आजच्या या अतिशय भावनिक आणि प्रेमाने भरलेल्या एपिसोडची सुरुवात ऋषिकेशच्या एका गोड प्रयत्नाने होते, जिथे तो आपल्या जानकीसाठी काहीतरी खास बनवण्याच्या तयारीला लागला आहे आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत कामाला लागतो. पण बिचाऱ्याची स्वयंपाकघरात नुसती धावपळ उडते. पिठाचा धुरवळा आणि कुकरची शिट्टी बघून ऋषिकेशच्या चेहऱ्यावरचा गोंधळ स्पष्ट दिसत असतो, तरी तो मनापासून प्रयत्न करत असतो. तिकडे दुसरीकडे मकरंदने मात्र जानकीच्या वाढदिवसासाठी एक अशुभ आणि विचित्र पाऊल उचलले. त्याने चक्क जानकीला किडनॅप करून डोळ्यावर पट्टी बांधून एका पार्टीत आणलं आहे. जेव्हा पट्टी उघडते तेव्हा जानकी खूप घाबरलेली असते. मकरंद जोरात हॅपी बर्थडे आणि सरप्राईज ओरडतो, पण जानकीच्या चेहऱ्यावर आनंद नाही तर भीती असते. ती त्याला रागावून विचारते की ही अशी कशी गंमत आहे. मकरंद आपला मोठेपणा दाखवण्यासाठी तिला एक महागडं डायमंडचं गिफ्ट देतो, पण जानकीचा स्वाभिमान जागा होतो आणि ती स्पष्ट शब्दात सांगते की मकरंद, हे खूप महाग आहे आणि हे घेणं माझ्या तत्वात बसत नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तेव्हा मकरंदच्या अहंकाराला ठेच लागते आणि तो रागाच्या भरात ते महागडं गिफ्ट आगीत जाळून टाकतो आणि प्रतिज्ञा करतो की एक दिवस जानकीच्या गळ्यात त्याचंच नावाचं मंगळसूत्र असेल. हे एक अत्यंत अशुभ संकेत आहे. इकडे घरी आल्यावर ऋषिकेशची तारांबळ उडते, कारण त्याने बनवलेला केक पूर्णपणे जळालेला असतो आणि किचनमध्ये धूर झालेला असतो. जानकी तिथे येते आणि हसायला लागते. ऋषिकेश ओशाळत सॉरी म्हणतो, पण जानकी त्या जळालेल्या केकमध्ये लपलेलं त्याचं प्रेम बघते आणि प्रेमाने म्हणते, नाही रे, छान झालाय, जरा खरपूस झालाय असं म्हण. तिथे मकरंदच्या श्रीमंतीचा पराभव होतो आणि इथे ऋषिकेशच्या प्रेमाचा विजय होतो, जेव्हा दोघे तो जळालेला केक आनंदाने कापतात आणि एकमेकांना भरवतात. त्यानंतर ऋषिकेशने बनवलेली पावभाजी जानकी चाखते आणि वाह, मस्त झालीये अशी दाद देते. जेवण झाल्यावर ऋषिकेश लाजत तिला एक साधी रंगीबेरंगी बॅग गिफ्ट करतो आणि सांगतो, तुझी बॅग तुटली होती ना म्हणून. हे बघून जानकी भारावून जाते, कारण मकरंदने लाखांचे दागिने दिले पण तिची गरज ओळखली नाही आणि ऋषिकेशने तिची फाटलेली बॅग बघितली. जानकी मनापासून ते गिफ्ट स्वीकारते. पुढे जानकी ऋषिकेशला सांगते की आम्ही अनाथ आहोत हे आश्रमात कधीच जाणवलं नाही, पण आज तू माझा वाढदिवस साजरा केलास, मला हक्काचं कोणीतरी मिळाल्यासारखं वाटते. तेव्हा ऋषिकेश तिला शुभवचन देतो की यापुढे तुला कुठल्याच नात्याची कमतरता भासू देणार नाही. पण नियतीचा खेळ बघा, ऋषिकेश हे वचन तुरुंगाच्या गजाआड उभा राहून देत असतो आणि त्याच वेळी ऋषिकेशची काई आणि काका त्याला शोधत तिथे येतात. आईच्या चेहऱ्यावर काळजी आणि राग दोन्ही आहे. तिला संशय येतो की ऋषिकेश नक्कीच त्या मुलीच्या नादाला लागला आहे आणि ती ठरवते की ऋषिकेशला त्या मुलीपासून दूरच करावं लागेल. आणि अशा प्रकारे प्रेम आणि संकटाच्या या वळणावर आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेल. धन्यवाद.